तीस, छत्तीस व चाळीस या संख्यांचा लसावी काढा. मूळ अवयव पद्धतीने आपल्याला इथे लसावी काढायचा आहे. तर पहिल्यांदा त्यांचे मूळ अवयव आपल्याला शोधायचे आहेत. पहिली संख्या आहे तीस. ही संख्या समसंख्या असल्यामुळे तिला दोनने भाग जातो. आपण दोनने भाग देऊया आणि बे एक बे, बे पंचे दहा. आता ही जी पंधरा संख्या आहे तिला दोनने भाग जात नाही, मग तीनने भाग जातं का असं बघितलं तर तीनच्या पाड्यामध्ये ती पाचव्या क्रमांकाला आहे, म्हणजे तीनने भाग जातो. आपण ते लिहून टाकलं पाच, आणि पाच ही स्वतः मूळ संख्या असल्यामुळे तिला तीनेच भाग जाईल. अशा प्रकारे तीसचे अवयव दोन, तीन आणि पाच असे तीन अवयव आलेले आहेत. पुढची संख्या आहे छत्तीस. ही संख्या समसंख्या आहे, तिला दोनने भाग जातो आणि दोनने भाग देणे म्हणजे त्या संख्येचे निम्मे करणे, म्हणजे अठरा येतात किंवा बे एक बे आणि बे आठी सोळा, अशा प्रकारे आपल्याला अठरा उत्तर मिळतं. ही संख्या अठरासुद्धा समसंख्या आहे, तिलाही आपण दोनने भाग देऊया आणि बे नऊ अठरा अशा प्रकारे नऊ उत्तर येत आहे. नऊला तीनने भाग जातो आणि तो तीनचा जातो आणि तीन ही मूळ संख्या असल्यामुळे तिलासुद्धा तीननेच भाग जातो. आता पुढची संख्या आहे चाळीस. ही संख्या सम आहे म्हणून तिला दोनने भाग देऊया, बे दुने चार आणि बे शून्य शून्य. परत आलेली वीस ही संख्या आहे ती सम आहे, तिला पण भाग देऊया, बे एक बे, बे शून्य शून्य. नंतर दोन आहे, त्या दोननं ह्या पाचला भाग दे, पाचचा भाग जातो दहाला, म्हणून आपण पाच लिहूया आणि नंतर पाचला पाचनेच भाग जातो. <clears throat> अशा प्रकारे चाळीसचे जे मूळ अवयव आहेत ते दोन, दोन, दोन आणि पाच असे आले. आता आपण ते लिहून घेऊया. तीसचे अवयव दोन आहे, तीन आहे आणि पाच आहे. पुढे लिहायला काही नसल्यामुळे आपण हा गुणाकाराचं चिन्ह खोडूया. छत्तीसचे जे अवयव आहेत ते दोन, दोन, तीन, तीन असे आहेत. दोन, दोन, तीन आणि तीन याची गरज नाही, ते पण आपण करूया. आणि चाळीसचे अवयव आहेत ते दोन, दोन, दोन आणि पाच असे आहेत. ह्याही गुणाकाराची चिन्हाची आपल्याला गरज नाही म्हणून आपण लिहूया.
आता तीन संख्यांचा लसावी जर काढायचा असेल तर थोडीशी पद्धत जरा लक्षात घेण्याजोगी अशी आहे की लसावी काढताना आपण दोन संख्यांचा लसावी काढताना आपण काय केलं, सामायिक अवयव एकदा घेतले, त्यांचा गुणाकार लिहिला आणि गुणिले पुन्हा असामायिक म्हणजे सामायिक नसलेले अवयव दोन संख्यामधले ते आपण घेतले. इथं संख्या तीन आहेत, त्यामुळं तीच प्रोसिजर थोडीशी ॲड करून आपल्याला इथं लक्षात घ्यायची आहे. तर इथे तिन्ही संख्यामध्ये सामायिक असलेले अवयव पहिल्यांदा बघूया आपण. ते दोन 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 असे आहेत. हे तीनदा असलेले तीन संख्येमधले दोन एकदाच लिहायचे आहेत. अजून आपल्याला तिन्ही संख्येमध्ये काही सामायिक आहे का ते बघूया. तीन इथे आहे, इथे आहे, पण तिसऱ्या संख्येमध्ये नाही. पाच पहिल्या संख्येत आहे, दुसऱ्या संख्येत नाही, पण तिसऱ्या संख्येत आहे. त्यामुळं तिन्ही संख्येमध्ये सामायिक असलेला एकमेव अवयव आहे दोन. आता तिन्ही संख्येमधले जे अवयव आहेत कॉमन ते बघून झाल्यावर प्रत्येक दोन संख्येमध्ये कोणते सामायिक अवयव कॉमन अवयव आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा इथे इथे तीन दिसतोय पहिल्या संख्येमध्ये, दुसऱ्या संख्येमध्ये तो आहे पण तिसऱ्यामध्ये नाही, म्हणजे तो दोन संख्येमध्ये कॉमन आहे. म्हणून आता आपण काय करूया, केलंय म्हणजे करूया की तीनही संख्येमध्ये आहे त्याला अंडरलाईन केली आहे आणि दोन संख्येमध्ये आहे त्यांना आपण सर्कल करूया, वर्तुळ करूया. तर तीन आणि तीन हे दोन संख्येमध्ये आहेत, खाली तिसऱ्यामध्ये नाहीत, दोन्हीतच आहेत, म्हणून त्यांना आपण सर्कल करू आणि लिहून पण घेऊ. म्हणजे ते जे खून झालेले आहेत ते परत घ्यायचे नाही आहेत. आता हा पाच आहे पहिल्या संख्येमध्ये, तो दुसऱ्या संख्येत नाही पण तिसऱ्या संख्येत आहे, म्हणजे तो हे तीन घेतला तो पहिले आणि दुसऱ्यातला घेतला. आता हा पाच आहे तो पहिले आणि तिसऱ्यात आहे, म्हणून तो एकदा घेऊया आणि त्याला वर्तुळ पण करायचं आहे, म्हणजे त्याला परत आपण विचारात घ्यायचं नाही आहे. अजून काही असं पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये तर काही दिसत नाही, पहिल्या आणि पाचव्यामध्ये काही दिसत नाही. आत्ता आपण बघूया की दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये काही कॉमन आहे का. तर बघा छत्तीस आणि चाळीसमध्ये हे हे दोन आणि हे दोन संख्येमधले सामायिक अवयव आपण वर्तुळ करून ते इथं लिहायला घेतोय. <clears throat> अजून काही सामायिक दिसतंय का? आता जे आपण घेतलेले आहेत त्यांना आपण खुणा केल्यात, उरलेले इथं तीन आहे, इथे दोन आहे, हे कुठे कॉमन दिसत नाही, तिघांमध्ये पण नाही, दोघांमध्ये पण नाहीत. तर मग ते त्याला आपण म्हणूया असामायिक, तिघांमधले असामायिक म्हणूया, त्यांना आपण टिंब करतोय आणि तो टिंब करायचा आणि संख्या घ्यायची आणि हा टिंब करायचा खाली आणि संख्या घ्यायची. पुन्हा एकदा लक्षात घेऊया की तिन्ही संख्येमध्ये सामायिक असलेले अवयव त्यांची यादी करायची, नंतर प्रत्येकी दोन म्हणजे पहिली दुसरी, दुसरी तिसरी आणि पहिली, तिसरी ह्यांच्यामध्ये जे सामायिक आहे दोन दोन संख्येमधले ते पण घ्यायचे. ते संपले की असामायिक कुठेच नाही असे घ्यायचे आणि मग त्यांचा सगळ्यांचा गुणाकार म्हणजे त्यांचा लसावी येतो. करूया गुणाकार. तर बेत्रिक सहा, सहा पंचे तीस, तीस दोने साठ, साठ त्रिक एकशे ऐंशी आणि एकशे ऐंशी दोन तीनशे साठ. अशा प्रकारे तीनशे साठ हा या तीन संख्यांचा लसावी येत आहे.